आमचे संदीप कैलास कोदरे मामा, आमच्या मामाला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. मामाच्या चिरंजीवाला, कैलास मामाच्या चिरंजीवाला. काही गडबडीत जरा चुकतं, समजून उमजून घ्या मला. असं काय आकाश पाताळ एकत्र झालं नाही. मी मुद्दाम म्हणलं मामाला की तुमची माझ्या सभेकडं लक्ष आहे का बोलण्याकडं, पण मला कळलं की तुम्ही बारकाईनं माझं भाषण ऐकताय. तर कैलास मामांच्या चिरंजीवांना, संदीपजींना आपण उमेदवारी दिली. नवी कोरी पाटी आहे. आमच्या सुरेश सुरेखाताई चंद्रकांत कवडे, तिसरी टर्म आहे, तिसरी टर्म. ह्या माझ्या भगिनीला अनुभवी म्हणून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि चौथे आमचे बंडू तात्या, बंडू तात्या. आता आपल्याला तात्याला निवडून द्यायचं आहे आणि पुतण्याला पाडायचं आहे. अलीकडं काका पुतण्या फार गडबड चालली आहे. माझ्याकडे नाही, तिकडं तिकडं माझ्याकडे सगळं बरं चाललंय आता. तुमच्या मनात आहे तसं चाललंय, काळजी करू नका. पण आमच्या बंडू तात्या सुनील जयवंत गायकवाड हे उपमहापौर होते पूर्वी. चौथी टर्म आहे आमच्या तात्याची. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं काही अनुभवी, काही नव्या दमाचे. पंधरामध्ये आमची जोशीला जितीन कांबळे ह्या भगिनीला आम्ही उमेदवारी दिलेली. तिची खूण घड्याळ आहे, ह्या सगळ्यांचं घड्याळ घड्याळ घड्याळ. त्याच्यानंतर ब मध्ये पुरुषोत्तम शिवाजी धारवडकर धारवाडकर त्यांची पहिली टर्म आहे, त्यांना आम्ही उमेदवारी दिली. ओबीसी इतर मागासवर्गीय समाज सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये तिसरी आमची शिवानी रुपेश तुपे पहिली टर्म आहे, त्या माझ्या भगिनीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर आमचे अजित दत्तात्रय घुले ह्याची पहिली टर्म आहे. काही तरुणांना आम्ही संधी दिली, त्याच्यामध्ये हा एक तरुण आहे, थोडी दाढी पांढरी व्हायला लागली, ती माझ्यासारखी काळी करत नाही, त्याला शिकवतो मी नंतर. त्याच्या काकाचं लक्षच नाही त्याच्याकडे, आता काय करायचं, कुठे गेला काका? हाय. मित्रांनो, आपल्या अजित दत्तात्रय घुले आणि माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्यांनो, बाबांनो, पॅनल टू पॅनल मतदान करा.